Hi guys, good morning, welcome to my vlog. तर आज आम्ही सगळी फॅमिली चाललो खरोशीला. तर आज मम्मी मला साडेचारलाच उठवले, तर लईच झोप आले, तर डोलं माझं मिटकतान, तर फ्रेश नाही वाटवाना. आणि आरामशीर माणूस उठल्यान, आरामशीर उठून रेडी झाल्यान ना. आता वाजल्यान सहा. साडेचारला उठून सहापर्यंत मी अशीच थांबलोय, तर कंटाळा आले म्हणा जाम. आता आम्ही घरातून निघलो आणि मावशीचा ना घ्यायला चाललो.
आणि साहेबांनी इकडे पाठीमागे घेतले.
तेवढंच मागं लागतं.
एवढा एवढा कशाला?
बाहेर ना कशाला उघडा, चाइल्ड लॉकला आतून नाही उघडत.
ऐ!
अंगणी केलेल्या ए मागच्या पब्लिकला दाखव, बिचाराने बसायला जागा नाहीये.
तर आता आम्ही सगळी ओय थांबा, ती गेलं टेम्पोन आणि आम्ही आता सगळी निघलो. आणि मागच्या लोकांना आम्ही शीट विसरून आलो न घरी, मग त्यांना खाली बसवले आम्ही.
बोल.
हा
काय ताईना काय झाले?
अरे इकडे कुठे चालले?
काही पंचमुखीला थांबायला सांगितलं ना.
पंचमुखी कुठे आहे?
तर आज सकाळ सकाळ मस्त वातावरण बघायला भेटले. असं वातावरण तर मला बघायलाच भेटत नाही, कारण एवढं लवकर कधी जायत नाही, पण आज मस्त चालून लवकरच तर लय मस्त वाटत होता. तर आता आम्ही वडापाव खायला थांबलो आणि गेला वडापाव आणायला. आता आम्ही वडापाव खाऊन घेतो. आम्ही यांना दोघींना ते गाडीने ठेवल्या आणि त्यातून कुणाल भाऊ आणि आचलताईंना घेतले.
आता आमच्या गाडीने आलेली आहे दोन उसारलीची सोंगा. हो याव गाईज वडापाव खायला. दोन कोपरीची. गाईज आम्ही गोप्रो घेणार आहोत उंबार्लीच्या जत्रेतून. त्यासाठी खूप वेळ आहे. स्कॅनर देतो तुम्हाला, पेमेंट करून घ्या त्याच्यावर.
मागं राहिली का ती? मागं राहिली.
बोल. अरे नंबर परोशीला बघू शकता काही तुम्ही, फक्त बघू शकता, तुम्ही येऊ शकत नाही कारण आम्ही आहोत. हे योजना रे पोराव तेच ना, तो दुसऱ्या ठिकाणी जायचो.
हा हा, तुम्ही पहिल्यांदा आला का?
नाही आले मी अजून पण गेले इथला.
नाही जाणे आलो खरं तुला.
बघू शकता घसरून अजून दुकानं ओपन नाही झाले, अर्धे दुकानं ओपन झाले. झोप नाही पुरी झाली तर आवाज पण कमी झाला डायरेक्ट डिम वाटतं डायरेक्ट.
पाचला उठवले, पाचला.
आम्ही साडेचारला, मम्मी साडेतीनला आणि झोपलो कितीला?
मग दोनला झोपल्या आणि दोनला
अडीचला. आम्ही तर अडीचला झोपलो.
चहा पियाचं नाही कधी. अय गर्दी बघ.
आता मी इथं पोहोचलो, पायऱ्यांच्या खालीच आहेत, पण अजून ती चौघा पण आली नाही. गाडी लावायला गेल्या तर त्यांना टाईम होईल, लई लांब गेली असतील लावायला. तर उशीर आम्ही जातो पुढं. मावशीचा दोघी थांबताना खाली. इथं फोन पण नाही लागत ना, नेटवर्क नाही तर.
ही कुठं आहे?
तर आता आम्ही पुढं आलो, रास आता गर्दी झाले नाही, लय आता मागं राहिलं, अजून आली नाही.
गाईज बघू शकता आम्ही दमलो.
त्या तिघी त्या साईडला.
गाईज फासणे फासफूस फासफूस करताना भरपूर पहिले आधी चालायची कॅपॅसिटी नाही.
तिघी कोण? दोघी. यांना विचारा रात्री नाईट आंघोळ कुठं गेले?
बाकीचे नाईटची आंघोळ आंघोळ करून आला का? चोवीस तास नाही झाला आंघोळ. मग चोवीस वाजता आंघोळ केले.
देता का भारीवाला मोबाईल?
देवीच्या दर्शनाला आले. काय चाललंय तुझं?
कोण?
आज लयच गर्दी झाली. आम्ही तरी पण लवकर आलो, पण आज संडे आहे तर रास गर्दी झाली. आता आता आम्ही ऑलमोस्ट पोचलो, तर आता बरा वाटायला लागला. आता नाही टाईम लागणार.
आईचे भक्त संतोष शालिक भोईर, राहणार पनवेल पडगे, या भक्तगणांकडून माऊली त्यांनी शंभर रुपयाची.
आम्ही तर आता आलो वरती, दर्शन विर्शन घेतलेलं आहे, पण आमच्या मावशी लय खाली राहिल्या, त्या दुसऱ्या लाईनमधून घुसलेल्या. मग आता त्यांना अजून किती टाईम आहे काय माहिती. तर आता आम्ही नाचाचे पण थांबतो तौशर. इथं पण मस्त व्ह्यू आहे.
डान्स चालू आहे तर बसून घ्या इथे.
कुठे?
आरक्षण घेतलं. हिला एवढंच येतं. इकडे इकडे इकडे. हिला एवढंच येतं की गाडी बंद झालं तुमच्या मुलं.
तुम्हाला पाहिजे होता प्रसाद.
राम पटकन फोटो काढतो.
आता इथे काहीतरी चाललेला, मला नाही काही समजला काय चाललंय, पण त्याच्यामुळं गाणे थांबवून ठेवले. तर सगळी बसलेली नाचासाठी, तर त्यांच्यामुळे आता गाणी पण थांबवून ठेवले.
पिक्चरला जायचे आता नाही, दोन नाही करायचा, आता तीन करायचं.
का?
जुनी झाली.
हाय, तीन बंदर.
आम्ही गोल करून काय बसलो? गांधीजी के तीन बंदर आणि खाली टाका गांधीजी के तीन बंदर.
अरे त्यांना सांग ना तसं करायला.
दर्शन झाले मस्त. यांना तर लईच गर्दी झाली, रास म्हणजे रासच गर्दी झाली आता. आणि यांच्यावर थांबलेलो आम्ही, या थांबलेलो तिकडं आतमध्ये अजून.
काही आम्ही बुट्टा चप्पल घालतो.
अरे ते
कांदा का झालाय, लय दमलेलो आहे आम्ही.
काय घेता? काहीतरी घेता का?
अंगठी घेऊ का तुला?
नको.
घे रे, मुताला त्रास नाही बोलतो.
कुठली घेता? काय पण ना.
खरंच आईसला विचार.
अंगठी घेता का?
ठीक आहे तुला मला हो ते आईला अंगलीनच जाते.
नीलमणी.
मी एक अंगठी घातलेली, पण ती अंगठी म्हणजे बोटान टाईटच बसली, निघतच नव्हती.
चला.
हो घ्यायचंय ना मला एक दुकान.
हे बघा भाज्यांचं दुकान.
भाज्यावाले आपलेच ना? काय हो, भाज्या बघून आपली माणसं ओळखतील. याला
आणि आमची तिकडे वादी गेली आहे.
भाज्यावाल्या गेल्या आमच्या.
आमचा तो मॅप भाजी विकत गेल्या.
तो आमचा गुगल मॅप आहे.
बसायला एकच खुर्ची.
बसा.
दीदी आहे मी, दादा बोलल्या.
बाबा दीदी बोला दादाला का दीदी. तो बिचारा एकच दादा बसले कालोखात.
अरे तिला अय अय लेट झालं ना?
लेट
घ्या थंडा घ्या, बर्फ गोळा घ्या. ओ मी आता शॉपिंग करायला आलो, पण शॉपिंग करायला बोलता येणार नाही, कारण हे काय म्हणा घेतच नाही, तशीच चालव घेणार तर नाही.
बाळा तुला हे पाहिजे? कवर पाहिजे? नको पाहिजे मग ठीक आहे, नको घेऊ.
नको म्हणा कवर, मला नकोच आहे, पण
घेत पण नाही. अंगठी पाहिजे? अंगठी. चप्पल पाहिजे? चप्पल.
घेतो चप्पल, चप्पल लागेल.
असं ठेवा नीट पाय असं घसरला तरी ना तरी तो पटकन
पाच काय पाच काय असं आहे ना?
अजून आली नाही का?
भैया वो रेड वाला दिखा, नीला ब्लू वाला दिखा, याला हातान लाल आहे.
ए तो पण मस्त आहे हो,
ये ये
हम्म कुठला
तो पण मस्त आहे.
मैं वो दिखाओ ब्राउन वाला. अरे वैसे एक घे ना.
तो?
हा पण अशीच लोटत लोटत याई हल्ली फसवून कायच घेतला नाही.
तो एकच नंबर आहे. घे घे घे.
जाम ऊन लागतं ते, परत केस माझा वर खाली गेलं.
काला घट्टा देतो का?
नको आता लिंबू सरबत आधीच आलो, ते अजून काय बी घेत राहिले नाही. आई म्हणा पटकन पटकन आणले, तर मी आधीच आलो इथं.
हॅलो मावशी, हॅलो गाईस, हॅलो गाईस, बघून घ्या. जा बाबा जा. आले मावशी लवकर. काय ठेव ना तिथं, ठेव ना.
लॉक करा, लॉक करा, लॉक करा, लॉक करा.
काच खोल. अरे पण इथं काय आहे?
अरे माग दे नाही
तिथं नाही का त्यांच्या इथं राहणार? सगळे तिथं ठेवलं ना, तू इथं ठेवत.
अरे चक्रम पुरे आहे नुसता.
हे नाही ठेव बाबा,
नावीला झालं म्हणून.
ठेव. आपका ही है. किती फिरले फिरले फिरले.
तिघाच बोला, तिघाच बोला, तिथून घ्या.
बर तुला काय इथं नाही ठेवताय त्यांच्या जवळ गाडीन? इथंच ठेवायला येतं निसती.
आता कचरी.
हे बघ, एक ठेवा तिला सगळाच ठेव.
चला आता पहिले बाहेर निघा.
रिक्षा विक्षा कुछ नाही, कुठे डालेंगा.
अरे जाऊ दे.
माणसं विंसा काही नाही.
हम मनसे के रोके.
Tata bye bye.
Bye bye. एकदा प्याल परत नाही मांगाल.
Juice juice juice.
One time investment.
तर गाईज, आम्ही पुढच्या फेरला इथे ज्यूसचं दुकान टाकणार आहे.
आम्ही ज्यूसचं दुकान टाकणार आहोत आता इथे नेक्स्ट टाइम.
कारण इथं काय ते काय ती बोलणारी आहे संदीप.
इथे इथे कुठं सांगा. ज्यूस घ्या, ज्यूस.
ज्यूस घ्या. हा, ते बोलायचं जास्त येतंय ना त्याच्यामुळे ना हो.
ज्यूस घ्या, एवढा आवडेल की परत घ्यायला पण
या- या- या वर्षी माहिती करून गेले, पुढच्या वर्षी धंदा टाकणार आहे तिथं.
या वर्षी जागा वेगा बघितले, डायरेक्ट तिथं मधोमध टाकायचे कॅम्पिंग. टेन्शन नाही जागेचा.
तिथे झोपायचा.
जिथं कस्टमर येतील तिकडे फिरवायचे, असे न्यायची होडी.
इथं इथं अंघोळ धुवायला आणि तिथे डायरेक्ट दुकान बसायला, झोपायचं पण तिथेच.
नयन भाऊ जाता का डुबकी मारायला?
जा, चोवीस तास झाले असतील.
चार वाजता होते.
चार वाजता का?
मग नको पिक्चर.
काय बोलत?
कम्प्लीट चोवीस तासानच करायची आहे का?
काय
अरे काय झालंय?
आता आम्ही केलताव गाण्यांच्या भेंड्या.
आपल्या ना त्यांच्या
आपल्या ना त्यांच्या ना.
गाणी काय बोलली? हो, न आले न माझ्या न. हा, बोल.
आमच्या गावाचा गाणी उसारली गावचा जय हनुमान क्रिकेट संघानी, उसारली गावचा जय हनुमान क्रिकेट संघानी मारली फायनल एक नंबरच्या रिटघरच्या मैदानी. नी नी ना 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 ना.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
आला पहिला गाणी आला.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. राजा मला
नऊवारी साडी पाहिजे.
साथ चलना यही कसम तेरी कसम आज मिलना यही.
हर्षदाचे हल्दी लागो.
हल्दी लागो जमलाई गावलो सारा,
जमलाई यो माकरा बघ, माकरा माकरा माकरा, व्हिडिओ व्हिडिओ
ही बघा तुमची मित्र मंडळी,
जमलाई गावलो सारा,
यो गावलोक सारा
आपके मित्र मंडळी.
आमचे हर्षलाचे हल्दी लागो, हर्षलाचे हल्दी ला ल ल
हल्दी लागो हर्षलाचे हल्दीला ला लाचम लागे लैला के
कोणच्या आले?
लागे मन लागे चमलागे लागे मन.
मन, लाचम लागे लैला के मन.
त्याच्या पुढचं
आय
मला यही होता आपका गाणी तरी बोला.
मग न न न
न का न
याच्यामध्ये सलमान खानचा पिक्चर आहे बघ, जुडवा
नवाशी गाणी बघा. ए नवाशी
कोणता न का नैना झाला
झाला.
झाला.
नैनो में सपना
सपनों में सजना सजनी पे दिल आ गया, ए सजनी पे दिल आ गया.
नाईन्टी सॉन्ग नाईन्टीन सॉन्ग
यो
या लीली या लीला वीस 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 की अम्मा हो गई लूडी रेला फिर अम्मा हो गई लो तेरी फ्लो
नाही याच्या पुढचा नाही. लो म म म मामाच्या माझ्या पाचान पोरी, पहिली गोरी दुसरी काली.
मामा मामा बोल.
मामाच्या माझ्या पाचान पोरी बारकी पोर मला द्या ना हो मामी. काय मामीत ना मी मी
हा मग
वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस में हमसे कुछ उकड़ा उकड़ा रहता है.
सो गाईज आम्ही आता आलो मॉलला, आम्हाला पिक्चर बघायला जायचंय आणि इकडे चालले तयारी आहे बघा, पावडर लावतात आरसा द्या
पिक्चर कुठला बघायचा तो डिसाईड नाही झाला अजून. नाले पिक्चर बघायला
बघा, पावडर बिवडर लावायला चाललंय आणि माणसाने आधीच पावडर लावून मोकळे झाले ना, पावडर लावायची जास्त शौक
आणि मग एकदाच असतं जरा.
याला असं काय नाही दिसत.
आहे ना,
ए हो काय
कमी पे जरा, फुकट जास्त चरली विरली तर.
ए वहिनी आरसा इकडे कर ना थोडसा.
वहिनी
आरसा इकडे कर यो बाबा.
या नालायक दिला बघ जरा आरसा दे.
आरसा आरसा
अण्णा
इकडे बघा
तू आधीच गोरी होत जाईला.
राजू अण्णा राजू चमन अण्णा.
अरे थांब नायकामध्ये
गाईज आम्ही आलो ना आता मॉलमध्ये, या मेकअपचं सामान न्यायला नाही आलं, बघायला आलं.
आम्ही फक्त बघायला आलो, एसी हवा खायला आलो.
लय ऊन लागत होता बाहेर, तर आम्ही आता इथं आलो, पण इथं आम्ही पिक्चर नाही बघणार, आम्ही जाणार आहेत लिटल वर्ल्डला.
काय मस्त करायचं
आपल्याला नाही घेत विचारलेलं एकदा,
काही
खरंच विचारलेलं, दीदी विचारलेला. आता आम्हाला जायचं आहे हॉटेलला, तर नयन डोसा सगळी मॉलमध्ये आहेत, अजून येतच नाही, त्यांच्या मी वाट बघतो. आले का लगेच निघू आम्ही.
बघा जेवायला नाही आता दात झाला जेवायला बघा.
तिथं जेवायला ना मला जेवायला जेवायला
आणि आमच्या मावशीचा ना उपवास आहे, तर त्या बसल्या बाजूला.
हे बघ, याच्यात चिकन आहे, याच्यात मटन आहे.
इनविजिबल आहे फक्त, दिसत नाही.
फक्त हे विजिबल आहे.
तेच भाकरी समजून जा खायचं का?
हे दोघांना उपवास आहे.
त्या दोघी बोलताना आम्हाला हॉटेलमध्ये नाही जेवायचं. त्या दोघी बोलता मामा नाही हॉटेलमध्ये नाही जेवायचं.
आईस्क्रीम खाणार आहे काही.
जेवण आलेलं आहे आणि आमच्या आचारी
हे बाई, ही आमची प्लेट आहे. इथे दोन चटण्या आहेत, इथे सॅलड आहे आणि मिनी समोसा, यो पण मिनी पापड आहे.
आमच्या इकडे पाच रुपये. यो.
ही कचोरी, कचोरी
कचोरी नाही, या अशी
ही पुरी आहे गाईस.
पुरी एवढी मोठी. अरे चपाती चपाती पुरीची एवढी आहे.
ही लस्सी नाही, कढी.
ही कढी आहे गाईस, लस्सी नाही. ही डाळ आहे, ही पनीरची भाजी आणि हे काय बोलला, बेसन.
यो बेसनचा घंटा.
आणि
ही दुधाची भाजी.
ही ही चपाती आहे बारकी. आणि काय कुठला तो
आणि यो पिवला काय?
म्हणतो वाटतं.
कचोरी खाते, कचोरी. झाला असा असं.
आई आम्ही आलेलो आहे आता लिटिल वर्ल्डला पिक्चर बघायला.
गरबा घ्यायला यायची का इथं?
येऊ ना,
कधी धर्म
काय माहिती.
आम्ही धर्मवीर टू बघायला आलो.
टू वन बघितला नाही.
वन वन बघितला नाही.
मी पण बघितलंय, मी
किती मोठा आहे ह्यो, नाही बघितला.
यो आमच्या यो आमच्या ह्याच्यात नाही.
पण बघितलंय, मी पण बघितलंय धर्मवीर पिक्चर.
बघितला नाही तुम्ही वन.
आणि आम्हाला ओरियनला नव्हतं जायचं, लेट होता ना ओरियनला,
वर्ल्ड खूपच बिग वर्ल्ड आहे.
हा
म्हणून आम्ही लिटिल वर्ल्डला आलो.
नाही, जागा नव्हती, टाइम तोच होता.
असं आहे का? हा, मागं जागा नव्हती.
यो जोकर जरा ओरियनची कॉपी वाटत.
हा आखीच वाटतं, लस्सी
काय
तो जोकर इथं बसले तो.
नाही आखी.
नाही इथं होतं आधी.
तुला पण मी इथे आलतो कामाला, दोन दिवस काम केलं.
ते सेल लागलेलं आहे.
गाईज सेल लागले असं वाटतंय.
गाईज इथं सेल लागले, बघा शकता तुम्ही तिथं, तेव्हा तिथं कुठे याद नाही माझा.
काय नाही काय त्याला चिवडं एवढं विकायला ठेवलं नाही इथं.
तेव्हा इथं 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 सेल लागली.
हम्म, चिवडं एवढं ठेवलं ना विकायला. आणि हे बघा आमची माणसं येताना चालत. हे माणूस तर कधी पण साधा नको, आता बिझीच असतं. पुन्हा फिरून आलं तर पक्की काल काला पडलाय तोंड. हे बघा यांना जास्त
काल झुमका झुमका
घाबरले आता डबल उतरताना बघा आता थांबा. वरती काय वरती तिकडे तिकडे आता वाचकतील बघ.
हे बघा, हे बघा, ते धावतील बघा अशा.
इकडे पिंटी मावशी बघ, पिंटी मावशी, पिंटी मावशी बघ, चल चल चालले.
कुठं
बाबा आईचं काय आता त्या बरी आई पडली नाही.
आई पण धावत आली.
पिक्चर पण ती पण बघता काहीच त्यांना तिकडे बघू शकता तुम्ही.
आणि ही बघा, ही पण बघतच राहिली.
पिक्चर बघायला आता इथे एक एंट्री करायची आतमध्ये.
आता सगळे आलेले आहेत. काय आलं?
लाईनी न्या.
व्हिडिओ काढली का?
लाईनी न्या. लाईनी न्या. चला चला चला, वा पुढे वा पुढे.
थांबा थांबा, नंबर त्यांच्या जवळ आहेत. आता या सगळ्या पण झोपल्या.
क्या साहब दूर से.
त्याच्यानंतर हे दोघं आले पॉपकॉर्न घेऊन. मग झाला पिक्चर चालू. मध्ये झाला इंटरवल, तर आम्ही आता चाललो पाणी घ्यायला. पॉपकॉर्न आणले पण पाणी नव्हतं आणलं.
पाण्याची बॉटल घ्यायला आलो गाईज.
पाण्याची बॉटल पण साठ रुपयाला आहे. क्यावार अय क्यावार कोड काय असतं?
तो सांगला होता क्यू आर कोड ओपन करेल.
आता पिक्चर संपला.
ज्यांना करायचं त्यांना केला जय महाराष्ट्र. पत्रकार मागे नीट बघा, हिंदुत्व आणि शिवसेना दोन्ही माझ्या सोबत आहे. जय महाराष्ट्र.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो तुम तुम ते हीच घोषणा. शिवसेना शिवसेना.
बाय बाय, चाललो गाईज.
तुम्ही मंत्रिपदाला लाथ मारून केवळ हिंदुत्वासाठी हे सगळं
आता आम्ही चाललो घरी.
गाईज मी आलो, आले आले लगेच बिग बॉस बघायला घेतला. आज फायनल आहे म्हणून तर बिग बॉस बघते. इथेच मी माझ्या ब्लॉगचा पण करते. And thank you so much for watching. Bye.